मी कविता, कविता किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी रात्रभर चवळी भिजवून घेतलेली आहे. एक ग्लास चवळी रात्रभर भिजत घातली होती, आता स्वच्छ धुवून घेतली. एक कुकर घेतले, तांब्या भरून पाणी घेतले, त्याच्यामध्ये हे आपण टाकून घेऊया आणि पाच सहा शिट्ट्या काढून घेऊया. दाखवते तुम्हाला मी. चला तर पाहूया चवळी भाजी रेसिपी. हे पहा, आता आपण कुकर लावून पाच सहा शिट्ट्या काढूया. मी अर्धी चवळी काढून ठेवलेली आहे, एवढीच आपल्याला बस होईल अर्ध्या गिलासाची. चला तर पाहूया चवळी भाजी रेसिपी. सहा शिट्ट्या काढून घेते कुकरच्या, मग दाखवते तुम्हाला कशी शिजते ती. पाहूया पुढची रेसिपी. हे पहा, आता आपल्या कुकरला सहा शिट्ट्या आल्या. कुकर गार होऊ देऊया. पाहूया रेसिपीला लागणारं साहित्य. चार कांदे घेतले, ते कट करून याच्यात घेणार एक टोमॅटो, याच्यातला अद्रक लसूण पेस्ट घेणार एक चमचा भरून, त्यासाठी दीड चमचा कांदा लसूण मसाला, किचन किंग मसाला दीड चमचा, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, एक अर्धी वाटी खोबऱ्याचं किस, चुटकीभर हिंग, जिरं आणि आपल्याला फोडणीसाठी लागणारं तेल. आपण कुकर गार झाल्यावर रेसिपी पाहूया, दाखवते तुम्हाला. आता मी कांदे कट करून मिक्सरच्या भांड्यात घेते. एक चमचा कांदा लसूण पेस्ट पण याच्यातच टाकून मी तुम्हाला पेस्ट बनवून दाखवते. आज आपण बनवणार आहे वाळलेली चवळी भिजत घालून उकडून घेतलेली आहे, सहा शिट्ट्या काढून. हे पहा, खूप छान शिजलेली आहे. गॅस चालू केला आहे, कढई ठेवली, अंदाजे दोन पळी तेल घालून घेऊया. तेल गरम होते, दोन मिनिटं थांबूया. हे पहा, आता आपलं तेल गरम झाले. एक चमचा जिरं टाकून घेऊया. आपण जास्त मसाले नाही वापरणार, अर्धा एक चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा एक कस्तुरी मेथी टाकत आहे. खूप छान चव येते त्याच्याने. हे जे वाटण करून घेतले, छोटे चार कांदे होते, एक टोमॅटो आणि अद्रक लसूण पेस्ट एक चमचा याच्यातच टाकून घेऊया. याला आपण दोन मिनटं फ्राय करून घेऊया. पाहूया दोन मिनिटांनी. हे पहा, तुम्हाला दाखवते मी आपली चवळी किती छान शिजलेली आहे. कुकरच्या सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. पहा, मऊसूद झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये हे जे सुके मसाले आहेत ना, ते पण दोन मिनिटं फ्राय करून घेऊया, म्हणजे भाजीला खूप छान चव येते. छान मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण स्लो गॅसवर मसाले भाजून घ्यायचे. पाहूया दोन मिनिटांनी. हे पहा, आपले छान मसाले फ्राय झाले, तेल सोडलेलं आहे. आता ही जी शिजलेली चवळी आहे ना, ती टाकून घेऊया.
आणि हे थोडंसं मिक्सरचं भांडं पण धुवून याच्यात टाकून घेऊया आणि पाच मिनिटासाठी छान खटखट खटखट उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया. पाहूया पाच मिनिटांनी. चपातीबरोबर भाताबरोबर खायला खूप छान लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पाहूया पाच मिनिटांनी झाकून ठेवून पाच मिनिटं शिजवून घेते. हा, पाच मिनिटं झालेत. आपल्या भाजीला खूप छान उकळी आलेली आहे, छान झालेली आहे. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय.